ओझर येथे ईद-ए-मिलाद उत्सव शांततेत व भक्तिमय वातावरणात साजरा. ओझर, 18 सप्टेंबर 2024 रोजी ओझर येथे ईद-ए-मिलाद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीला चांदणी चौकातून सुरुवात होऊन राजवाडा, राणा प्रताप चौक, संभाजी चौक, बाजारपेठ, बस स्टँड, तांबट गल्ली मार्गे अत्तार गल्ली येथे शांततेत समाप्त झाली. मुस्लिम भाविकांनी सरकार की आमद मरहबा आणि आका की आमद मरहबा अशा भक्तिमय घोषणांनी वातावरण भारावून टाकले. या उत्सवात आनंद अन्नदानाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच विविध ठिकाणी पाणी व प्रसाद वाटप करण्यात आले. उत्सवात आमदार दिलीप काका बनकर, माजी आमदार अनिल कदम, माजी सरपंच प्रदीप आहिरे, राजू शिंदे, प्रशांत अक्कर, ओझर पोलीस स्टेशनचे PI Arun Dhanwate आणि पिंपळगाव पोलीस स्टेशनचे PI Tiwari साहेब उपस्थित होते. मुस्लिम समाजाने ओझर पोलीस स्टेशनचे आभार व्यक्त केले. या मिरवणुकीत हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन झाले. अनेक ठिकाणी प्रेमभाव आणि शांततेत हा सण उत्सवात साजरा करण्यात आला.
मिलादच्या निमित्ताने मोहम्मद पैगंबर जयंती ही संपूर्ण राज्यामध्ये आणि देशात साजरी केली जाते. हिंदू मुस्लिम बांधवांचा सण त्या ठिकाणी राहतो. गणपतीचे दिवस असल्यामुळं काल गणपतीचे गणेश चतुर्थी आपण आम्ही साजरी केली आणि आज या ठिकाणी मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांनी हा जुलूस काढलेला आहे. या सर्व मुस्लिम बांधवांना सुद्धा निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने शुभेच्छा देतो. अनेक सण या ठिकाणी येतात, गणपती येतात, पुढे नवरात्र येणार आहेत, आज जुलूस आलेले, पुढे दीपावली येणार आहे. सर्वांनी आपला भाईचारा अबाधित ठेवून सर्व सण साजरे करावे अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने, बनकर परिवाराच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. गणपती, नवरात्र, दीपावली.
मिलादुन्नबीच्या तमाम माझ्या ओझरच्या मुस्लिम बांधव, तरुण युवक युवती, घरात असलेल्या सर्व आमच्या माता भगिनी, बालगोपाल, परंपरेनुसार एक अत्यंत चांगला निर्णय सबंध मुस्लिम समाजानं महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी घेतलेला आहे. आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की गणेश उत्सवाच्या काळामध्ये 16 तारखेला परवाच्या दिवशी सुद्धा ईद असताना आज आपण मिरवणूक काढून एक सामाजिक सलोख्याचं एक वेगळं दर्शन नेहमी मुस्लिम समाजानं घडवलेलं मी पाहिलंय. मी अत्यंत सांकेतिक बोलणारा माणूस आहे, मला माहिती रेकॉर्डिंग चालू आहे.
हा देश इथल्या प्रत्येक नागरिकाचा आहे, इथल्या प्रत्येक बंधू भगिनीचा आहे आणि या देशामध्ये धार्मिक तेढी निर्माण व्हाव्या असं कधीच कुणाला वाटत नाही आणि त्या भविष्यात चंद्र सूर्य असेपर्यंत कधीही होणार नाही. परंतु काही विषय, काही घटक असे काही आता हल्ली ते व्हायला लागले की त्याच्याबद्दल वक्तव्य करणं सुद्धा साहेब या ठिकाणी संयुक्तिक नाही. एक वेगळा सलोखा, एक वेगळं बंधुभाव, एक वेगळं प्रेम समाजा समाजामध्ये या राष्ट्रामध्ये राहिलंय. चांगली माणसं, वाईट माणसं प्रत्येक समाजामध्ये कुठे ना कुठे असतात, परंतु आपण या सगळ्यांना सोबत घेऊन चालणं, शासन प्रशासन हे जसे रथाची दोन चाक आहे तसे या देशामध्ये जन्माला कोणी कुठल्या समाजामध्ये, कोणी कुठल्या छोट्या जातीमध्ये यावं हे कुणाच्याही हातात नसतं. मात्र आपण सगळेजण हिंदुस्थानावर प्रेम करणारे नागरिक आहात. मी तुम्हाला आज आश्वस्त करतो की आजच्या या ईदच्या निमित्तानं मी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाचे प्रमुख, आपल्या सगळ्यांचे प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या वतीनं देखील आणि पक्षाच्या वतीनं, समस्त नागरिकांच्या वतीनं, निफाड मतदारसंघाच्या वतीनं तमाम मुस्लिम बांधवांना, भगिनींना, मातांना, सगळ्या बालगोपालांना मी पुन्हा एक वार ईद ए मिलाद उन नबीच्या शुभेच्छा देतो. आपण सगळेजण.
मोठा नाही, मानवता हा सर्वात मोठा धर्म आहे आणि गेल्या 2000 वर्षांचा इतिहास आहे. इथला कुठलाही धर्म आणि इथली कुठलीही जात संकटात आलेली नाही. इथे 2000 वर्षांपासून सगळ्या जातीचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. ओझर हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे. मी बाबांनी आणि मुस्लिम समाजाने जे निवेदन दिलं, त्या तथाकथित धर्मद्रोही लोक जे बुद्धिभेद करतायत त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे, असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. मी आणि थांबतो. शुभेच्छा देतो.
ईद मिलाद नबी के जुलूस के मौके पर तमाम हमारे ओझर के अतराफ के जो भी हमारे मुस्लिम भाई आए हुए, मैं तमाम लोगों का तहे दिल से सुन्नी बरेलवी मुस्लिम कब्रस्तान और ईदगाह ट्रस्ट की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ. और जुलूस एकदम शांतते से चल रहा है, कोई भी बात की दिक्कत नहीं है. अल्लाह ताला उसको कामयाब करे, बस यही दुआ करता हूँ.